का गेला नाही? तुम्हाला इकडंच यावं असं का वाटलं?
इथं बाबाचं गाव बघा वाटलं म्हणून आलो तिथं.
तर महान मोठा चमत्कार असतो महाराज.
बरं,
हां, इथं म्हणजे प्रत्यक्ष भगवंतच इथं उभा आहे असं म्हणायचं आम्हाला असं वाटतं. म्हणजे आम्हाला असे काही काही ते अनुभव मिळाले आहेत कधी कधी त्याचे.
नमस्कार, मी पुरी वैशाली. आपण पाहत आहात टी व्ही टे टी व्ही टेन वादळ वार्ता. आपण आज आलेलो आहोत गोरक्षनाथ अ, टेकडी येथे. अ, आज आषाढी एकादशी निमित्त बरेच वारकरी अ, पंढरीला जात आहेत, तरीही मात्र अ, काही वारकरी अ, पंचक्रोशीतील का काही वारकरी अ, गोरक्षनाथ टेकडी अ, येथे दर्शन घेण्यासाठी येत आहेत. आपण काही प्रश्न विचारूयात. आजी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गंगूबाई.
अ, तुम्ही इथं किती दिवसापासून येत आहे?
आजच आलाय ते झालं येत होता.
तुम्हाला इथं आल्याच्या नंतर कसं वाटतं?
चांगलं वाटतंय.
सुनीता नारायण शेंडगे, चिखली, तालुका धारूर, जिल्हा बीड.
कुठून आलात? तुम्ही इथं किती दिवसापासून येत आहे?
ही दुसरीच वेळ आहे.
अ, तुम्हाला इथं आल्याच्या नंतर कसं वाटतंय?
एकदम प्रसन्न वाटलं, एकदम आनंद वाटला,
हा निसर्ग तुम्हाला कसा वाटतो?
एकदम भारी वाटला, छान छान.
अ, कुठून आला आहात तुम्ही?
चिखलीहून.
अ, तुम्ही इथं किती दिवसापासून येत आहे?
दुसरी चक्कर आहे. एकदा आता दोनदा झाले, आता ही दुसरी चक्कर आहे.
अ, तुम्ही पंढरीला का गेला नाही? तुम्हाला इकडंच यावं असं का वाटलं?
इथं बाबाचं गाव बघा वाटलं म्हणून आलो तिथं.
तुझं नाव सांग.
आरोही सज्जनांदे.
कुठली आहेस तू?
वडवणी.
किती दिवसापासून इथे येते?
दर रविवारी.
तुला इथं यायला आवडतं का?
हा, खूप छान वाटतं.
आपल्यासोबत आजोबा आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारूयात. आजोबा, तुम्ही इथं अ, किती दिवसापासून येत आहे?
मला बरेच दिवस झालं, पन्नास वर्षाला इथंच आहे मी.
अ,
पन्नास वर्ष झालं मला येत आहे मी.
तुम्ही पंढरीला का गेला नाहीत? अ, तुम्ही इथंच असं का आला?
आमची पंढरीच हे.
तुम्हाला इथं आल्याच्या नंतर कसं वाटतंय?
आनंद वाटतो इथे आल्यावर.
पन्नास वर्षापासून तुम्ही या ठिकाणी आहात, तर गेल्या पन्नास वर्षातला एखादा अनुभव किंवा एखादा चमत्कार सांगू शकाल का?
तुम्हाला काय चमत्कार सांगायचा समजा ने नेमका?
एखादं काय वेगळं वाटलं पन्नास वर्षात तुम्ही पंढरीला न जाता इथं आहात, एखादा चमत्कार किंवा एखादं काय?
इथं महान मोठा चमत्कार असतो महाराज.
बरं,
हां, इथं म्हणजे प्रत्यक्ष भगवंतच इथं उभा आहे असं म्हणायचं आम्हाला असं वाटतं. म्हणजे आम्हाला असे काही काही ते अनुभव मिळाले आहेत कधी कधी त्याचे.
काय नाव आहे तुमचं?
मोतीराम बाजीराव लांडे.
पन्नास वर्षापासून तुम्ही इथे सेवा करताय.
ही पन्नास वर्ष म्हणजे इथं आहे मी सेवा करतो.
किती भाविक या ठिकाणी येत असतात इथं?
त्याला काय बरेच लाखावर येतात लोक. आता आज ते तुम्हाला गर्दी कळतेच नाही किती गर्दी येते, त्याच्यामुळे भरपूर लोक येतात तिथं.
बरं, हं. इथं अन्नदान वगैरे करतात?
हा, चालू असतं, चालू असतं. दर सोमवारी पंगत असते.
बरं,
हो,
ओके,
दर.
आपण हे निसर्गरम्य वातावरण पाहताय, हे कुठलं अ, दुसरीकडलं नाही, हे गोरक्षनाथ टेकडी इथे इथले वातावरण आहे. हे निसर्ग वातावरणाचा अ, लाभ घेण्यासाठी इथे खूप सारे सारे भावी भक्त येतात. मी वेळोवेळी तुम्हाला अशा बातम्या देत राहील. तुर्तास आपण इथे थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.